नमस्कार मंडळी, Marathi Collections या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुंदर सुंदर साडींचं कलेक्शन पाहणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा मंडळी. सध्या साड्यांमध्ये नवनवीन डिझाईन आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. नवनवीन फॅब्रिकमध्ये देखील आपल्याला साड्या पाहायला मिळतात. सध्या हेवी साडींपेक्षा अशा लाईटवेट साड्या सध्या जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे मंडळी. कोणतीही नवीन sadi विकत घेण्या अगोदर सध्या लेटेस्ट डिझाईन sadi फॅशनमध्ये आहे हे आपण पाहत असतो. त्या साडीचं देखील कलेक्शन आपण आवर्जून पाहत असतो. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही आहे अतिशय सुंदर अशी सॉफ्ट सिल्क जॉर्जेट साडीचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आली आहे. जॉर्जेट साडीवरती अतिशय सुंदर अशा प्लेन साडीला खूप सुंदर अशी लेस लावण्यात आली आहे व तुम्हाला या साडीवरती अतिशय सुंदर असा हेवी डिझायनरचा ब्लाऊज पीस देण्यात येत आहे मंडळी. तर तुम्ही अगदी शुभ प्रसंगी कुठल्याही कार्यक्रमांमध्ये तुम्ही अशा प्रकारच्या साड्या नक्की ट्राय करू शकतात. हा देखील एक साडीचा पारंपरिक प्रकार आहे. साडींमध्ये तुम्हाला अधिकच आकर्षक व रिच लुक हवा असेल तर तुम्ही अशा प्लेन साड्या व हेवी डिझायनरचा छानसा ब्लाऊज पीस देखील वेअर करू शकता. तुम्ही डेली वेअरसाठी सुद्धा ह्या सुंदर साड्या नक्की ट्राय करू शकतात मंडळी. त्याचप्रमाणे ही सुद्धा आहे अतिशय सुंदर अशी तसर सिल्क sadi आहे. या साडीला तुम्ही अतिशय सुंदर अशी हेवी डिझायनरची कट कटवर्कची लेस लावण्यात आली आहे व अतिशय सुंदर अशी पानाफुलांची डिझाईन या साडीवरती कोरवण्यात आली आहे मंडळी. अतिशय सुंदर अशी ही sadi लाईटवेट असल्यामुळे तुम्ही अगदी शुभ प्रसंगी कुठल्याही कार्यक्रमामध्ये नक्कीच ट्राय करू शकतात. सध्या ट्रेंडिंगमध्ये असणाऱ्या सुंदर साडींचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळत आहे. अशा प्रकारच्या तसर से साड्यामध्ये आपल्याला नवनवीन पॅटर्न आणि खूप सुंदर सुंदर युनिक पद्धतीच्या तयार झालेल्या डिझाईन्स पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे ही सुद्धा अतिशय सुंदर अशी ऑर्गेन्झा sadi आहे. ऑर्गेन्झा sadi म्हटलं की सगळ्यांचं वक्ष लक्ष वेधून घेणारी sadi आहे मंडळी. सध्या तरुण मुली तसेच कुठल्याही वयोगटातील स्त्रियांना ऑर्गेन्झा sadi नेसायला व खरेदी करायला देखील आवडतात व कलेक्शन पाहायला सुद्धा आवडतात. म्हणून ऑर्गेन्झा साडींमध्ये नेहमीच नवनवीन पॅटर्न आणि डिझाईन येत असतात. या साडींमध्ये सगळेच कलर नवीन आहेत आणि साडीसोबत जर तुम्ही कॉन्ट्रास्ट रंगाचा हेवी डिझायनर किंवा सिंपल ब्लाऊज नेसला तरी अधिकच आकर्षक दिसतो. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशी सॉफ्ट ही सुद्धा न्यू ट्रेंडिंगमध्ये न्यू लॉन्च झालेली काश्मीरी सिल्क sadi आहे. या साडीला अतिशय सॉफ्ट सिल्क sadi असल्यामुळे ही sadi सर्व स्त्रियांची पसंतीदा sadi आहे मंडळी. या साडीवरती तुम्हाला रनिंग ब्लाऊज पीस मिळत आहे व पूर्ण साडीवरती अतिशय सुंदर अशी पानाफुलांची डिझाईन व चार इंचाची अशी अतिशय सुंदर अशी लेस ह्या साडीला लावण्यात आली आहे मंडळी.
मैत्रिणींनो, हेवी डिझायनर किंवा सिंपल साडी जर तुम्हाला ट्रेंडिंग लाईटवेट साडी खरेदी करायची असेल तर सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारी ही काश्मीरी सिल्क साडी सुंदर साडी नक्की विकत घेऊ शकतात. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या घरबसल्या परचेस करू शकतात. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा व तुम्हाला चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. मंडळी, असेच नवनवीन व सुंदर साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येत असते, तर तुम्ही देखील अशा सुंदर साड्या लग्न तसेच सु शुभ प्रसंगी कुठल्याही कार्यक्रमासाठी तुम्ही पूर्ण दिवसभर नेसाल अशा या सुंदर लाईटवेट साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येत असते. मंडळी, अतिशय सुंदर डार्क व लाईट दोघी कलर ऑप्शन्समध्ये ह्या साड्या तुमच्यासाठी अवेलेबल्स आहे. मंडळी.